क्रांतिकारी, जय भीम, जय भारत. सुरुवातीला खरं म्हणलं तर एक माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थानं ज्ञानाचा प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळं आणि त्यांच्या विचार क्रांतीनं आलाय. म्हणून मी एक शैक्षणिक, सामाजिक सेवा क्षेत्रामध्ये गेल्या 20 वर्षांपासून वंचित आणि उपेक्षितांच्यासाठी डॉक्टर कलाम फाउंडेशनच्या माध्यमातून जे शैक्षणिक काम उभं केलंय, तर पदोपदी बाबासाहेबांचे विचार आणि संविधानात्मक असलेली भूमिका वेगवेगळ्या व्यासपीठ आणि विचारपीठांच्या माध्यमातून व्यक्त होत असताना आज आपण एक विचार करतोय की गेल्या काही दिवसांपासून परभणीमध्ये जे एन्व्हायरमेंट तयार झाले, जे वातावरण तयार झाले, ते खरंच या ठिकाणी बघा गंभीर आहे. खऱ्या अर्थानं आज काही भाषण गिषण करायचं नाहीये, पण मात्र एक रीतसर एक औपचारिकता म्हणून काल रात्री आमचे वर्गमित्र अर्जुन नाना यांनी मला जे एक सांगितलं की उद्या तुम्ही शाहीनबाग म्हणजे इथं एक CNRCच्या वेळेस ज्यावेळेस इथं एक सगळ्यात मोठं एक लोक आंदोलन किंवा लोक चळवळ जी सुरू झाली होती, त्याच्या धर्तीवर आपल्याला एक महत्वपूर्ण ठिकाणी एक आंदोलनामध्ये तुम्हाला पण सुद्धा बोलण्याची संधी मिळेल. पण माझे विचार समोर ठेवण्याच्या पूर्वी सर्वप्रथम आर्थिक उन्नतीसह सामाजिक प्रगती आणि मानवी चिरंतन जीवन मूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या सर्व महामानवांना तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध पासून तर ते दिग्नाग आणि मार्क्स आणि बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत या सगळ्या महान मानवांना विनम्र अभिवादन करून माझे एक दोन शब्द तुमच्या समोर मी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आजचा प्रित्यर्थ सगळ्यात महत्वाचा आहे. मी लहानपणापासूनच माझ्या शालेय आणि महाविद्यालयीन जीवनापासून लोकनेते आमच्या आवडीचे बाबा विजयराव वाकुडे यांचा मी जनसंघर्ष मी पूर्ण पाहिलेला आहे. माझ्या वडिलांनी रानूबाई सोबत या ठिकाणी Republican Party of India Athawale गटांमध्ये 20-25 वर्ष त्यांचा मी प्रवास पूर्ण बघितलेला आहे. आंबेडकरी विचार काय असतो याचं बाळकडू मला लहानपणापासून यांच्यामुळेच मिळालेलं आहे आणि मी या सगळ्या आंदोलनापासून मी स्वतःला दूर नाही ठेवू शकत. मी सातत्याने सगळ्याच पूर्ण गोष्टी बघत होतो. तीनदा तीनदा विश्वजितला कॉल करू लागलो, अर्जुनाला कॉल करू लागलो, परिस्थिती काय आहे, काय सगळ्याच गोष्टीचं. पण ज्या पद्धतीने आम्ही सगळे संविधान प्रेमी आहोत, मला इथे या सगळ्याच गोष्टीची खंत वाटली की एखादा मुस्लिम प्रतिनिधी केवळ फक्त एखादा नगरसेवक असेल किंवा एखाद्या ठिकाणी बघा एखादा वैचारिक माणूस असेल, तो केवळ फक्त इथं येतोय आणि फक्त माझी हजेरी दाखवतोय. आमचं सगळ्यात मोठं अपयश आहे. बाबासाहेबांनी एक मानव जातीला मानवाचा चिरकाल या ठिकाणी बघा जगणारा सगळ्यात मोठा एक ज्वलंत विचार दिलाय. माणूस म्हणण्याचा जग आणि आपल्याला एक सगळ्यात मोठा एक मौलिक अधिकार दिलाय, नैतिक अधिकार दिलाय. आणि त्या अधिकाराखाली आज लक्षात ठेवा, बाकीचा जो इतर जो समाज, हा समाज सोडून जो बाकीचा बाजूला स्वतःला इथून गाडीहून जातोय, यांचं काही नाही चालत असतं हे सगळ्याच गोष्टी वगैरे म्हणून. अबे गधड्यांनो, तुम्हाला काय माहिती आहे? लक्षात ठेवा की तुम्ही या ज्या पद्धतीने मुक्तपणे या ठिकाणी या रस्त्यावर जो व्यवहार करतायत ना, जो व्यवहार करतायत, जे तुम्ही वावर करतायत ना, तुम्ही जाऊन एकदा अफगाणिस्तानमध्ये बघा, जाऊन एकदा तुम्ही फिलिस्तीनमध्ये बघा, जाऊन तुम्ही एखाद्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये बघा की तिथं लक्षात ठेवा, एखादा बॉम्ब पडण्याच्या 1.5 मिनिटं अगोदर एक सूचना येते, 90 सेकंद अगोदर एक सूचना येते की तुम्हाला सार्वजनिक येथे तुम्हाला बॉम्ब पडणार आहे आणि शेवटच्या 30 सेकंदांमध्ये त्यांना घराच्या खालच्या कोपऱ्यामध्ये बंकरमध्ये त्यांना जावं लागते. श्वास घेण्यासाठी पण सुद्धा त्यांना तिथं सरकारची परमिशन घ्यावी लागते. एवढा मोठा विचित्रपणा त्या पूर्ण मुस्लिम राष्ट्रांमध्ये आहे. आणि इथं आज जे भयमुक्त असलेलं वातावरण आणि भयमुक्त असलेल्या या पूर्ण वातावरणामध्ये जे आपण श्वास घेतोय तो केवळ फक्त आपल्या बाबासाहेबांच्या संविधानामुळं. ही गोष्ट आपण विसरलेली, यांना संविधानाचं महत्व नाही पटलेलं अजून. आणि हा जो एवढा मोठा लढा बाबांनी परभणीत उभा केला आणि त्यासोबतच या पूर्ण लढ्यांमध्ये आपला नाहक एक बंधू गेलाय, याचं सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि याचं सगळ्यात मोठं एका ठिकाणी आनंद या गोष्टीचा आहे की या दुःखामध्ये सगळे पूर्ण ठिकाणी सर्व समाज एक दिलानं, एक जुटीनं, एक संघात्मक पद्धतीने उभं राहणं गरजेचं होतं. पण आज बघतोय की केवळ फक्त बुद्ध धर्मानंच संविधानाचं शिल्पाचं किंवा संविधानाची अस्मिता जपण्याचं गुत्त घेतलंय का? या नेत्यांना बसलेला मी प्रश्न विचारतोय की आपलं सगळ्यात मोठं अपयश आहे की समाजाच्या तळागाळातल्या भुई वंजारी, मुस्लिम समाजातल्या पिंजारी यांच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत संविधान पोहोचणं गरजेचं आहे. जर ते संविधान तिथपर्यंत जर पोहोचलं तर आज आपल्यावर ही वेळ येणार नाहीये. आम्ही त्याच संविधानाचे आम्ही वाघबच्चे, आम्ही त्याच संविधानाला मानणारे आम्ही एक भारतीय लोक. म्हणजे कन्या असे तू हिमाचल, कन्याकुमारी म्हणजे हिमालयाच्या शेवटच्या टोकांपासून ते असे तू हिमाचल, कन्याकुमारीच्या एक शेवटच्या टोकांपर्यंत मानणारी भारतीय आमची एक जात आहे, माणुसकी आमची एक जात आहे. आणि त्या माणसाला जगण्याचा मौलिक आणि नैतिक अधिकार देणारा केवळ आमचं एक संविधान आहे. आणि या संविधानावर कुणी जर समजा डोळे जर वटारून जरी बघित असेल आणि जर तुमच्या मनात जरी समजा मनुवाद्याचे जर तुमच्या जर डोक्यात असे जर काही जर विचार पिकत असतील ना, तर हा सगळा पूर्ण समाज एक संघ होऊन संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपली जीवाची पण सुद्धा पर्वा करणार नाहीये. मायमाऊली, तुमच्या सगळ्यांच्या समोर लहानाचा मोठा झालोय. रानूमाईच्या घरात मी लहानपणी खेळलेलो आहे. मला आंबेडकरी समाज काय, आंबेडकरी विचार काय, आम्हाला सगळंच माहिती आहे. फक्त आम्हाला घोषणांपुरतं बाबासाहेब आम्हाला ठेवायचे नाहीये. आम्हाला तो विचार समाजाच्या शेवटच्या तळागाळेपर्यंत आम्हाला घेऊन जायचंय. मी सहसा सामाजिक जीवनामध्ये परभणीमध्ये शक्यतो मी इथं मला सहसा मला माझा समाजच मला रुजवत नाही, मला माझा समाजच बोलवत नाही. तर सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे, कारण की हा एक थोडासा डाव्याची मांडणी करतो, हा थोडासा बुद्धिजीवी आहे. आम्ही खूप प्रयत्न करतोय. मी बऱ्याच मुस्लिम कॉन्फरन्सेसमध्ये आणि मुस्लिम शैक्षणिक सामाजिक कार्यक्रमामध्ये मी सांगतोय की जोपर्यंत मुस्लिम समाज फुले शाहू आंबेडकर स्वीकारणार नाही तोपर्यंत तुमचा कोणत्याच प्रकारचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकास तुमचा शक्य नाहीये.
आज आम्हाला सगळ्यात मोठ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. बाबासाहेबांनी खूप मोठा आम्हाला मंत्र दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या संघर्षांमध्ये केवळ फक्त आज बौद्ध समाजच का पळतोय, ही आमची शोकांतिका आहे, हे आमचं दुर्भाग्य आहे. आणि आम्ही जर आज जर बाबासाहेब त्यांना समजून जर सांगितलं तर ते काय म्हणतील की तुम बुत परस्त हो और तुम जो है तो बुद्ध के तुम पूजा करते हो, तुम बुद्ध के मार्ग पे हो. अरे, बहुत अच्छी बात है, बुद्ध तो हमें तो युद्ध नहीं, हमें बुद्ध चाहिए. शेवटी आपण मूल निवासी आहोत, सगळ्यांची एकच माती आहे. आपला भाऊ, शेजारचा भाऊ जर आज जर समजा संकटात असेल ना, तर सगळ्यांनी मिळून मिसळून त्याच्या हक्कासाठी लढलं पाहिजे. हे आपलं आंबेडकरी चळवळीनं सुरुवात केलेलं आजचा 16वा दिवस आंदोलनाचा अत्यंत महत्त्वाचा आहे. या निमित्तानं माझे विचार, परिवर्तनवादी असलेल्या गोष्टी तुमच्यासमोर मांडण्यासाठी ओए आमचे सुधीर भाऊ, नाना आणि विश्वजीत आणि त्यासोबतच आशिष या सगळ्यांनी मला इथं पुढाकार करण्यासाठी मला इथं विनंती केली. मी इथं आलोय. आपण सगळे आंबेडकरी समाज असो, मुस्लिम बुद्धिजीवी विचारवंत असतील, इस्लामिक स्कॉलर असतील, या सगळ्यांचं विशेष करून लक्षात ठेवा, आशिष भैयाच्या कुटुंबाच्या सुख आणि दुःखात, सुखात तर आम्ही सहभागी होतोच आहेत, आम्ही दुःखात पण सुद्धा खांद्याला खांदा लावून आम्ही शेवटपर्यंत, जोपर्यंत बाबासाहेबांचा विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत नक्कीच आम्ही राहूया. या देशाला खऱ्या अर्थानं संविधान समजणं काळाची गरज आहे. एकच साहेब, डॉक्टर बाबासाहेब. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.